Rahaupdatenews.
चाळीसगाव तालुक्यातील खडकी बुद्रुक येथे लोकनेते स्वर्गीय पप्पूदादा युवा फाउंडेशन यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून आयोजकांचं सर्वत्र कौतुक होत आहे. फाउंडेशनच्या वतीने नेहमीच विविध समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. या शिबिरात तब्बल 309 नागरिकांनी नेत्र तपासणी करून घेतली. तपासणी दरम्यान 21 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्याचं निदान झालं असून त्यांच्यावर येत्या 8 दिवसात मुंबईजवळील भिवंडी येथे मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यावेळी मुंबई येथून विशेष नेत्रतज्ज्ञ डॉक्टर वरुण जोशी, डॉक्टर कांदेलबाल, पिंकी पाटील आदी तज्ज्ञांची टीम उपस्थित होती. तर इतर रुग्णांची तपासणी करून त्यांना अल्पदरात चष्म्याचं वाटप करण्यात आलं. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी फाउंडेशनचे अध्यक्ष शुभम मांडोळे यांच्यासह गावातील तरुण आणि ज्येष्ठ मंडळींनी मोलाचं सहकार्य केलं. Bureau report, Vijay Gaikwad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.